अ, संविधान स्तंभ संवर्धन समिती यांच्या वतीने काही सालाबादप्रमाणे आम्ही जर अ, समितीच्या वतीने अ, महापुरुषांच्या जयंती व अ, ज्या बी काही पुण्यतिथी व संविधान पूर्ण तालुक्यामध्ये गेले सहा सहा ते सात वर्ष तुमच्या संकल्पने पहिल्याच वर्षी आम्ही अ, चित्ररथ तयार केले व त्या मूलभूत कर्तव्य व म- मनुष्याला जे आपल्या संविधानामध्ये जे अधिकार दिले त्याचे फ्लेक्स व चित्ररथ करून संपूर्ण तालुक्याभर कंप्लीट जवळजवळ तीन दिवस आम्ही पूर्ण अ, संपूर्ण तालुका फिरलो. त्याच्यानंतर समाजामध्ये जे आपले बारा बलुते जात समूह असतो तो एकमेकात अ, त्या लोकांना सुद्धा आपल्याला भारतीय राज्यघटनेने काय अधिकार दिले समाजात वागण्यासाठी व आपल्या आपल्यावर जो अन्याय होतो त्यात महिला वर्ग झाला, हा जो समाज आहे त्याच्यामध्ये साळी, माळी, ता, तेली, तांबोळी, मुस्लिम समाज, अ, वंजारी, मातंग समाज, बौद्ध समाज अशा सर्व समाजाच्या घटकांना आम्ही एका व्यासपीठावर चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान गौरव दिन या माध्यमातून आम्ही सर्व शहरातील जात समूहांचे जे अ, मौलाना असतील किंवा बौद्धाचार्य असतील किंवा जे अ, पंच अ, कमिटीचे प्रमुख असतील त्यांना बोलवून मानसन्मान्य माननीय रमेश आप्पा थोरात व आप्पासाहेब पवार व शहरातील सर्व नगरसेवक, सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संविधानाचा जागर आम्ही प्रत्येक वर्षी गेले सात ते पाच वर्षे करत आलो ताई. आणि तुमच्या माध्यमातून हे संविधान लोकांपर्यंत पोहोचवण्याचं अ, धाडस आम्ही करत आहे. आणि ह्याच्यासाठी मला वेळोवेळी रमेश आप्पा थोरात व आप्पासाहेब पवार व येथील राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मला सहकार्य करत असते सहकार्य करत असतात. आणि आज माझं स्वप्न साकार झालं. तुम्ही आज त्या शिल्पावर, ज्या शिल्प खोदकामापासून मी ते शिल्प माननी माजी आमदार रमेश आप्पा थोरात व आप्पासाहेबांनी मला ते देखरेख करण्यासाठी दिलं, ते खोदकामापासून तर ते आज तागाय सात वर्ष झाले. हे संपूर्ण जबाबदारी मी अ, एकदम मनातना मनापासून मी करत आहे आणि ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे याची. आणि आज तुम्ही पहिल्यांदा त्या स्तंभावर आले आणि तिथं मी तुमचा सत्कार करून ती संविधानाची प्रत तुम्हाला दिली, त्याचं खूप मला अ, समाधान झालं आणि माझं आज स्वप्न साकार झालं. धन्यवाद म्हणून मी अ, ताईंना आणि रमेश आप्पा व आप्पासाहेब पवारांना.